नमस्कार. वैशाख शुद्ध पंचमी आज, आणि म्हणून आज एका युगपुरुषाचा जन्मदिवस आहे आणि ते म्हणजे आद्य शंकराचार्य, नाही का? आपण आद्य शंकराचार्यांना नमस्कार करूयात प्रथम आणि नंतर आपले जे व्हिडिओ आहेत ते आपण पुढे कंटिन्यू घेणारच आहोत. असं आहे की मनुष्य किती वर्ष जगला त्यापेक्षा कसा जगला हे आद्य शंकराचार्यांनी आपल्या जीवनाद्वारे समाजाला दाखवून दिलं. अर्थातच त्यांच्या आईवडिलांनी भगवंताकडे पुत्रप्राप्तीची मागणी केली आणि अल्पायुष्य का होईना पण एक ज्ञानी पुत्र त्यांना प्राप्त झाला. अतिशय प्रखर असे असं ज्ञान की आठव्या वर्षी त्यांनी वेद, उपनिषद, नंतर स्तोत्र, ते कुठलेही गीताभाष्य अशावरती त्यांनी अभ्यास सुरू केला. बाराव्या वर्षी ते काशीच्या पंडितांशी त्यांनी भाग घेतला याच्यामध्ये धर्मा धर्माविषयी आणि वैदिक विचारांविषयी चर्चा करण्यासाठी. आणि ज्या वेळेला वैदिक पंडितांनी त्यांची स्तुती केली, कारण त्यांच्यामध्ये भाव आणि ज्ञान या दोन्हींचा समन्वय आहे. ज्याच्या ठिकाणी नुसतं ज्ञान असतं आणि भाव नसतं, पण दोन्हींचा समन्वय असतो, ते खरं ज्ञान प्रखर असतं. आणि म्हणून आद्य शंकराचार्यांनी बारा वर बाराव्या वर्षीच हे सगळं प्राप्त केलं. त्यानंतर मोठमोठ्या पंडितांशी चर्चा करून सुद्धा त्यांनी एक महान ते असे ग्रंथकार आणि त्यांनी अद्वैत अद्वैताचे महान ते स्तोत्रकार लोकोत्तर असे गाजले गेले, म्हणजे माहीत झाले लोकांना. आणि अशा प्रकारे त्यांनी वेदांचे चार भाग केले आणि वेदांचे चार भाग करून चार ठिकाणी चार मठ स्थापन केले. इतकं अप्रतिम मोठं कार्य केलं त्यांनी की आज सुद्धा आश्चर्य वाटेल आपल्याला. म्हणून आज त्यांच्या जयंतीचा नमस्कार केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. हे इतकं महत्वाचं आहे की वेदां वेद हे ईश्वरनिष्ठ आहेत आणि वेदांचे त्यांनी चार भाग करून वेदांचा स्वतःचा अभ्यास करून ते चार ठिकाणी कसं त्यांनी स्थापन केलं, चार ठिकाणी मठ स्थापन केले. पहिलं जे आहे त्यांचं ते त्यांनी ओडिसाला केलं, त्याला गोवर्धन पीठ असं म्हणतात. दुसरं जे आहे ते त्यांनी दक्षिणेला स्थापन केलं, ते शृंगे शृंगेरी मठ असं म्हणतात त्याला. तिसरं जे आहे त्यांनी शारदापीठ ते दक्ष ते द्वारकेला केलं त्यांनी. आणि चौथं जे आहे ते त्यांनी ज्योतिर्लिंग म्हणून हिमालयात स्थापन केलं. भारत खंडामध्ये पूर्णची पूर्ण त्यांनी वेदांचे विचार नेले आणि ते वेदांचे विचार असे नेलेत की लोकांचं जर मन निर्मळ असेल तर ते विचार पटकन आत्मसात करू शकतील. आणि म्हणून त्यांनी कृष्णांना कृष्णाची सुद्धा ज्यावेळेला स्तोत्र तयार केले त्यावेळेला त्यांनी स्तोत्रावरती सुद्धा त्यांनी लिहिलं की दिने दिने नवम निवम कृष्णाला त्यांनी म्हटलेलं आहे. जगदंबेवरची त्यांनी स्तोत्र लिहिली, अन्नपूर्णा, आनंदलहरी, पांडुरंग अष्टक, दैवपराध क्षमापण स्तोत्र अशी स्तोत्र लिहिताना सुद्धा त्यांनी जगदंबेला हाक मारली आई म्हणून. तिची सूत्रांचा खूप अभ्यास करण्यासारखा इतकी स्तोत्र लिहिली त्यांनी. ते एकदम स्तोत्र लिहिण्यामध्ये आणि त्याचा अर्थ समजून सांगण्यामध्ये त्यांच्यासारखं कोणीच हात धरणार नाही. आम्ही ज्यावेळेला पांडुरंग शास्त्रींच्या प्रवचनातनं ही स्तोत्रांचं विवेचन ऐकायचो त्यावेळेला शंकराचार्यांच्या विषयी आम्हाला अतिशय अभिमान वाटायचा. आणि असा अभ्यास करणारी व्यक्ती ही इतकं जगद्गुरू म्हणायला काहीच हरकत नाही. असे शंकराचार्य हे अद्वैताचे भाष्यकार, गीता उपनिषदांचे भाष्यकर आणि अशा यांनी त्यांनी समाजामध्ये सामान्य माणसाला मध्ये पोहोचेल असे विचार दिले. मग त्यांना आपण आज नमस्कार केला पाहिजे आणि म्हणून त्यांना आपण आज नमस्कार करूयात. नमस्कार.